नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ज्ञानुदा छोटी ब्लॉगरमध्ये. आणि आज आपण चाललोय बालाजीला. आपण बालाजीच्या पायऱ्या चढणार आहेत आणि खूप छान फिलिंग येत आहे. मम्मा, आज जाऊया आपण. पप्पा, कसं वाटेल रे पायऱ्या चढताना आपल्याला?
आलीस का पप्पाकडे तू आलीस का?
आली.
का मला पाहिजे, मला पाहिजे पप्पा.
लगेच पप्पाकडेच येते आधी काय दोन वाक्य बोलून.
माझा पप्पा लाडका आहे, माझा पप्पा लाडका आहे.
मस्का मस्का पुरी मस्का पुरी.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
ओ
मम्मी लाडके आहे का मित्रांनो? मम्मी लाडके का विचारेला मम्मी.
मित्रांनो, आम्ही झोपलेली असताना दोघांच्या मम्मा मला तिकडं टाकते आणि पप्पा कशी झोपते.
अरे
अरे पचका पचका पचका.
मेन पॉइंट सांगितला मी.
ये नहीं बोलना होता है, ये बोलना नहीं होता है.
ये नहीं बोलना होता है बेटा जी.
<laughs>
बरं जाऊन दे, कुठं निघालोय आपण
आपण बालाजीला चाललोय.
सांगितलंस का?
हाय,
आणि ह्या ज्ञानूचा छोटे ब्लॉगरचे ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला? गिरनारला आमची ज्ञानून ब्लॉग केलेले बघितले ना तुम्ही सगळ्यांनी?
कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा. बरं तयारी दाखव आपली, चल.
तयारी आज आज म्हणजे आपल्या बॅगा झाल्यात 5
किती बॅगा झाल्यात?
अगं बॅगा दाखव, तुझं तोंड
बॅगा दाखव गो. हात
बॅगा.
दाखवू नको.
लावला नतनीला, तिनं हात लावला नाही मित्रांनो.
बघा, ही आपली बॅग आहे, ही पप्पांची नाही तर भैयाची बॅग आहे, ही भैयाची बॅग आहे, ही माझी बॅग आहे, ही मम्माची बॅग आहे.
आणि तुझी? हा
बघा, सगळ्यांची वेगवेगळी सगळ्यांनी घेतल्या.
हा. आणि ही
ही भैयाची,
भैयाची बॅग आहे.
ही भैयाची आणि ती पप्पांची. बघा, ब्लू वाली. तर असं सगळे 5 बॅगा झालेत. आज पहिल्यांदा कुठली
अजून एक राहिली की मेन बॅग. कुठली?
कॅमेराची एक बॅग आहे, म्हणजे की 6 बॅग
सगळ्यात महत्वाचं राहिलं.
दाखव की
बघा इथे आम्ही सगळं कॅमेरा ते ह्याच्यात ठेवतो. तर गिम्बल ते ठेवलंय आणि कॅमेरा ठेवलाय.
बर.
तर चला
काय काय करायचं, कुठं कुठं जायचं, कसं कसं जायचं.
आपण
झू
झू
झूचा राहणार आहे डायरेक्ट.
झू.
एक तर एकच डोक्यात बसलं हिच्या, झू तर झूच डोक्यात बसलं, बालाजी राहिलं झूच डोक्यात
काल बसणार तिरुपती बालाजीच्या
तिरुपती बालाजीला आपण जायचंय
बसलं. आज काय काय करायचंय?
आज.
आता कसं जायचंय, कुठं जायचंय?
आपण आता आपण रेल्वे स्टेशनला जायचंय.
हा, इथं इस्लामपुरात रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो,
हा, इथं इस्लामपूर.
अरे का रे, अरे मला माहित नाही
इस्लामपुरात.
अरे आपण जातो ना कायम.
मग कुठं आहे रेल्वे स्टेशन?
कुठं. कोल्हापूर
येडाय बाबा ही.
येडा आहे बघा.
मग कुठं
ब्लॉगर भंजारलंय बघा.
का
ब्लॉगर आहे नाही ब्लॉगर काय मला मापात काटे खरी भंजारलंय पाक ब्लॉगर बघा. कुठनं आपण जातो, कुठनं जातो.
का ग?
चला चला दाखवूया डायरेक्ट, चला आवरा
चला चला.
चला आवडतो आता.
सुरू करूया आपली
ज्ञानोदा chota vlogger
ची the
ए कोणी
the family
family tour.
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 अरे
तर चला आता मित्रांनो, सगळे बाहेर आलेलो आहे आम्ही
चोराय जातो
आणि गोविंद आणि श्लोक सोडायला आले आणि दादा का मला सोडायला आले.
आम्हाला तुम्ही सोडा या लागलाय, आम्ही निघालोय फिरायला.
आयडे बाय काकी, बाय.
तर आता जाऊया. ते भैया का आणि काके नाही आहेत, कारण ते महाबळेश्वरला गेलेले आहेत. ते परवा येतील. ते जरा तिथं फिरायला गेलेत ना म्हणून. आणि आपली इथं गाडीही तयार आहे, माझी बॅग पण तयार आहे.
एवढ्या दमून कशा व्हिडिओ कॉल करायच्या हो? बसून जरा. केला होता.
तर चला आता आपण रेल्वे स्टेशनवर जाऊया. मित्रांनो, आता आपण बस पकडून रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे आणि बघा आपली पुढंच गाडी लागली आहे, ती इकडून इथं येणार आहे या 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर आणि आपण जाणार, बसणार आणि आपण उद्या तिरुपतीला पोचणार. पप्पा कसं वाटतंय?
आली पप्पांच्या बरंच
आलीस का परत माझ्याकडे? सगळं झालं की पप्पाकडे यायचं
बिचारा.
पप्पा माझं प्रेम आहे ना बोलून.
ना.
तसं नाही, मेन ब्लॉक करून करून बिचारा दमलेला असते आणि सारखं जाते
हो
हो हो, खूप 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 खूप.
पप्पा पप्पा. हो हो, ट्रेन निघाले बघ इकडे.
करो का आपली ट्रेन? आपल्याला घेतलं नाही ती ट्रेन ना.
आपली ट्रेन निघायला ती इकडे येईल ना, तिकडे येईल की
अशी कशी उडी मारून यायला पाहिजे होती ना,
नाही, इथून अशी वळून येणार ती ट्रेन, इथून अशी वळून येणार.
अशी वळून येणार होय.
हो,
आणि डुलकी काढणार का?
आणि इथून आल्यावरती इंजिन जोडणार.
बसमध्ये काय करत होती?
बसमध्ये गेम खेळतो, गेम.
लगेच गेम, लगेच
मगाशीच लगेच.
कंटाळा आलेला मला बसून.
लगेच कंटाळा आला तुला लगेच.
हो,
अवघड आहे नाही मित्रांनो. बघा
आणि एक मुलगी लय शायनिंग मारायला मित्रांनो,
कुठं?
लय शायनिंग चालू.
दाखवतो वरनं खालीपर्यंत एक मुलगी दाखवतो तुम्हाला.
दाखवा दाखवा दाखवा, उभा राहा.
बघा एक मुलगी वरनं खालीपर्यंत.
ब्लॉगर बघा, एक ब्लॉगर कशी दिसते सांगा.
लय शानी.
आणि जिथे शोही रील कर.
काय
तर आता गाडी येईल 5 मिनिटात इथे आणि मग बसूया आणि तुम्हाला ट्रेनमध्ये बसल्या कसं कसं व्यवस्थित येतात. तर चला तर मित्रांनो, पप्पा इथं काच पुसत आहे, काच ट्रेनची.
पप्पांना घाण अजिबात आवडत नाही.
नाही,
तर बघा आलेल्या साहेबांनी काय केलंय, पाण्याची बॉटल घेऊन इथली आम्ही जी ट्रेन मध्ये बसलोय आणि काय करायला
पाणी पाणी मारले, तर पाणी मारले, पाणी मारले पप्पांनी आणि काच स्वच्छ केली.
आणि का स्वच्छ केल्या बघा.
ऐ बेटा
आली बघा स्वच्छतेची मेंबर.
माझी कोची आहे बघा मित्रांनो, आणि माझी एकटीची कोची ही केलं पप्पांनी मला. तर बघा आपण ट्रेनमध्ये आलेलो आहे, भारी वाटते.
एसी कोच आहे सांग की.
आपण जनरल केलेला का
ओय
जनरल स्लीपर.
स्लीपर केलेली.
स्लीपर केलेलं, खरं आपण AC मध्ये आपण आलो.
म्हणजे काय ग मामा?
अपग्रेड
अपग्रेड सीट,
सीट, त्यामुळे आपल्याला AC मिळालेले आहे.
AC मस्तपैकी AC.
हा.
तर चला आता ट्रेन सुरू झालं, तुम्हाला कसं काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. चला आता मित्रांनो, फायनली ट्रेन हललेली आहे. आणि पप्पा किती वेळ लागला रे?
आली बघ पप्पाकडे आली, आली आली पप्पाकडं.
आली.
पप्पाला सगळं माहित असतं ना.
कुठं कशाला किती वेळ लागणार आहे? त्या ब्लॉगला नाव काय ते माहिती आहे का?
ट्रेन आला केवढा
ज्ञाना आणि पप्पा
ज्ञानाने पप्पा.
असं नाव दे, कारण ही ज्ञानू ब्लॉगर नुसती नाही.
पप्पा, ट्रेन आला केवढा वेळ लागला आता?
ट्रेन हालायला 5 सेकंद लागले. अशी सुरू झाली आणि हल्ली ट्रेन, लगेच हल्ली.
अरे तसं नाही रे, किती उशीर झाला आपण इथं थांबले?
आपण आलेलो किती 10:15 वाजता, 10:30 वाजता इथं आलेलो आणि ट्रेन हल्ली 11:50ला.
हां हां,
म्हणजे किती वेळ झाला?
किती आहे मला माहित नाही. अरे या मम्मानं मला खूप काय शिकवलेलं नाही.
तास, सव्वा तास.
हा?
3 तास सव्वा तास मला काय येत नाही.
येत नाही ना? चालतंय. आणि काय झालं, भुका लागल्यात काय?
होय होय.
हा पतुल्या
होय, भुका लागल्यात मित्र.
मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा मम्मानं कसली भारी मेहंदी काढल्या.
बघू, दाखव सरळ दाखव.
बघा, हे बघा, चांगली काढल्या का सांगा.
हा दिसते का तुला?
आणि पप्पाची येस कुठं आहे?
पप्पाचं यस हो का इथे S D
कुठं SD?
S D. मित्रांनो, यस आणि डी आम्ही कुठंच नाही ह्याच्यात बरं का. हिचं पप्पा आणि ही ओ का यस आणि डी.
माझ्या पत्तूचं पिन आहे ना
होय, आणि माझं पण यस नाही.
होय, मम्मीच आहे की yes.
DSP DSP size केली असती.
नाही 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 नाही, येस आहे तुझं, डोळे मारून.
ते तिचा. अरे पप्पाच यस आहे ते.
खरं तुमच्या दोघांचं यस आहे ना?
दोघांचं पण येस पडतंय, माझंच काढलं नाही.
हा म्हणजे होय.
DSP. खरं ज्ञानाची सही भारी नाही.
DS
DSP म्हणजे सगळं येते, प्रथम सुद्धा येतोय.
होय, शेवटी.
DSP करायची ज्ञानाला.
होय, DS.
DSP म्हणजे काय ज्ञाना?
माझ्या काय माहित नाही मला.
माहित नाही?
नाही.
चालतंय, आता ठीक आहे का? जेवताना दाखव. हा
हां ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण जेवायला घेतलेलं आहे.
लसूण खोबरं चटणी
मम्मा, जेवायला काय काय आणलेस?
जेवायला मी आणलेले मिक्स जी मोड असतात तिची उसळ आणल्या रबरबीत अशी करून, आणि चपात्या आणल्यात मस्तपैकी तूप लावून. आणि इकडे बघा लसूण कांदा चटणी आणल्या.
पाहिजे का तुला चटणी?
नको.
हा
नको आहे ह्याला बघा. आणि ठेचा असं आणि लोणचं आणि मस्तपैकी जिरा राईस भात करून आणलाय.
आणि हा असा लोणच्याचा ठेचा. हो बघा ते आहे.
चला जेवायला या.
तर चला जेवायला या मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, पाऊस सुरू झालेला आहे आणि पाठीमागं महाबळेश्वर गेलो, खूप छान व्ह्यू होता. मी कॅमेरा शोधत होते त्यामुळे तुम्हाला दाखवायला नाही आला. थांबा, हेअर स्टेशन जाऊ दे, आपण बघूया. बघा कसलं चांगला व्ह्यू आहे आणि काय व्ह्यू दिसतो.
पाठीमागचा महाबळेश्वरचा रस्ता पाहून निर्णय होतील. एवढं भारी एक्सपिरियन्स वाटते आणि सगळीकडे धुकच धुके आहेत. तुम्हाला एक दाखवायचं राहिलं, बघा इथं केवढा मोठा पाऊस पडायला.
केवढा मोठा पाऊस पडायला लागलाय मित्रांनो बघा.
मला वाटायला की तंपी साईज येईल.
मी झोपून उठलो होय, दम पिछाच येणार आहे आता. यार महिला
मित्रांनो, मी तिथं वरती एकटी झोपलेली उशाटा.
उशा टाकून झोपते. ओ पाऊस कसला पडतोय मस्तच.
वाव,
जाऊया का भिजायला?
नको, कसं जायचं? ट्रिप कसं थांबत्या का
थांबूया की जराशी.
हात्या ना. तर आपण काका दादा भैया काकांना पण फोन करूया की ते महाबळेश्वरला गेले.
काका काय आणि हायच बघायचा पाऊस मस्त पैकी.
तर चला काकांना फोन करतो. भैया
दाखव खुळ्यागत करणारी ज्ञानू ब्लॉगर. ओ काही ज्ञानू ब्लॉगरला मधी मधी का नाही अशी एक खुळेपणाचे झटके यायला लागले सांगितले. हो का, हो का.
मला तुला माझं साहित्य काढायला मी माझं सगळं काम.
आणि अशी बोलते ज्ञानू तर छोटी ब्लॉगर छोटी होत्या मधनच.
बघू गुलू गुलू
गुड्डू गुड्डू
गुलू गुलू बोल की गुलू गुलू.
गुगू काका डिग्गी
काय उरकायलास?
बिस्किट आली आहे, बिस्किट आली.
की माझं आहे
मला पण पाहिजे.
नाही माझं खायचं.
मग ही माझे टक्केच चटकीचे. चला तर मित्रांनो, पाऊस मगाशी पण पडला, तुम्हाला सांगितलं महाबळेश्वरला, तर इथं पण पडायला बघा. मग जेव्हा पप्पा इथं बसलेला तेव्हा पप्पांनी तिकडं लक्ष घातलेलं, तिथं खूप मोठी वीज पडली.
दाखव पाऊस दाखव.
बघा की एवढा मोठा पाऊस पडत आहे. मला तर भीती वाटते तंपिशाची.
दमपिशाच्या कुठली हिला हॅरी पॉटर मधला दमपिशाच आठवतं मित्रांनो.
तंपिशाच आला तर
हॅरी पॉटर मध्ये सीन आहे का नाही, त्यात असं एकदम वातावरण होतं आणि दमपिशाचे
तुम्ही खरोखर तुम्ही नक्की बघा, तो पिक्चर खूप छान आहे.
हॅरी पॉटरचे पहिला पार्ट.
त्याचे पार्ट आहेत 10 आणि आता 11वं बनायलंय.
हा
आणि मी त्याचं बघितलंय घर ते काय काय
हॅरी पॉटरची फॅन.
फॅन. हो, तुला काय करायचं, मी फॅन आहे तुझी. तर चला बघूया पावसाचा एक्सपिरियन्स. काय बघायला सर?
जोरात आला.
वाव, येडी डोली कशाचा बघा.
जळलं बघ, जळलं बघ.
ई ई ई टाटा कटा
हा मस्त.
ढांक चिकर टिकर टू. बघा कसं दिसत्या.
भारी आलं.
मी जेव्हा आवरते का नाही छान आणि छान दिसते, पप्पा मला छान दिसतात बोलते, तेव्हा कांदा चिरतो बघा, पोटात दुखते.
काय नाही, मी कांदा कधीच चिडत नाही मित्रांनो, कधीच. हिचंच लय नाटके असतात.
पप्पा टाई दे, टाई दे, टाई
काय
काय टाई देऊ नका.
दे.
ती ती म्हणायला लागली,
चिरत्या का नाही ते पप्पा?
काय
ती कधी चिडत्या तिकडे बघ.
चिरत्या का नाही? त्या पोटात दुखते का नाही?
कशात?
अरे मी छान आवडलं की तू छान बोललास की त्या पोटात दुखते का नाही?
मला जरा उलट वाटतंय खरं.
माझ्या बाजूला एक कोणतरी आकी रे, माझ्या बाजूला कोण नाही.
कोण
माणसानं ज्ञानी शाळेत काय शिकवतात? नेहमी खरे बोलावे.
बोलावे.
मग मी खरे बोलते.
काल वटपौर्णिमेला मम्मीनं आवडल्यावर मी तुला काय म्हणलं संजना?
हा बरोबर, होय होय.
कसं दिसतोय आमचा आयटम? मग ज्ञानीनं काय केलं?
लगेच रुसली फुगली लगेच.
रुसली फुगली. आ
बघा मित्रांनो, बाय बंद करायचं नाही, बंद करायचं नाही, कंटिन्यू कंटिन्यू ठेवायचा.
बघा मित्रांनो, इथं कोण आहे?
मी डिलीट करून टाकणार आहे नंतर. मी डिलीट करून टाकणार आहे ना.
डिबीट करणार आहे काय?
डिलीट करून टाकणार आहे व्हिडिओ.
डिलेटचं स्पेलिंग येत आहे का?
का का
डिलेटचं स्पेलिंग माहित आहे का?
का खरं कर की असं, इकडे बघ की, असं असं कर की शायनिंग. ओ किती छान बाहेर मोसम झालाय. नाही नाही खरोखर बघ. ओके कसं भारी खाली मैदान आहे बघ. गण्याने सांग सगळ्यांना. बघ मम्मा सारखा शॉट घेऊया तुझा. पुढे सर थोडी जरा का
नाही मला याद
त्याचाच पोटात ढवळला असेल तिथं.
ओके खरोखर बघ नाही. ओ कसलं छान झालंय.
नाही मला बघायचं.
अगं मैदान बघ की, मैदान दिसतंय. त्या मैदानात पाऊस पडलेला.
काय मैदान बघायचं दररोजच बघतोय.
काय
काय मैदान बघायचं दररोजच बघतोय की.
तसलं मैदान नाही गण्याने. नाही
चला मागची ट्रेन इथे का बघा, घरी जायची, बसवा तिला त्याच्यात.
गेली पुढं. नको बाबा.
चला तर मित्रांनो, आता पप्पा किती वाजलेत?
वाजले 5, 5 वाजले, 5.
5 वाजलेत आणि आपण गरमागरम असं चहा घेतलेला आहे आणि पण मगाशी मी खाल्लेला अर्धा ते बिस्किट आहे आणि नजारा बघा किती छान वाटते.
हो. जोरात बोला ग म्हातार बाहेर.
अहो आमचा कसा बसलाय हो.
घसा बसलाय, कशाला ओरडताय हो मग उगाचच?
पोरं ऐकत नाही, पोरांना ओरडायला सांगायला लागते आपल्या घरचीच की.
कोण पोरं ऐकत नाही? कुठली पोरं ऐकत नाही? घरात नव्हता कसा बसला तुमचा? हो, दाखवा की आता काय कुठं आहे वातावरण दाखवा.
बघा वातावरण दाखवलं की. तर आता मस्तपैकी चहा पितो आणि नंतर त्याच्यानंतर भेटतो.
काय म्हणलीस? काय म्हणलीस? ए
आता पाय करून बस,
हा काय?
असं पाय करून बस.
आता गेली.
खाली पडेल, खाली पडेल.
पडलं पडलं.
नाही नाही नाही, लॉक लॉक आहे, लॉक लावली की बस काय आली.
ना
हे घाण आहे खाली.
बरे बरे.
ची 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 पाहिजे पाहिजे बस उलटी गेली.
काय चाललंय गुंडोबा?
आपण लुडो खेळतोय.
मारू का?
मार की मार,
मार
मर.
मार की मार,
1 2 3.
नको.
मारतीच म्हणली.
मजा आ गया.
तूच म्हणलीस ना मार.
अगं मला वाटलं बाई असं. मित्रांनो, आपण हुबीमध्ये पोचलोय बघा, तुम्ही पण दर्शन घ्या.
कशाल
कशाच दर्शन घ्या उभी.
मला माहित नाही.
तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जर ब्लॉग बघितले असले तर आपलं सिद्धार्थ स्वामी हुबळीचं जे कनेक्शन आहे त्याचं खूप छान व्हिडिओ टाकलेला आहे.
माहित नाही काय रे.
तर त्यामुळे तुम्हाला इथं जर मठाला सिद्धार्थ स्वामींना इथूनच आमचा नमस्कार आहे आणि तुमचाही नमस्कार आम्ही पोहोचवतो या मार्फत.
मग
होय ना झेंड्या, तू बोल आता.
होय मित्रांनो, मला मगापासून दमवायला बघा, दमवायला खूप.
ही दमवायला मला, ही लय दमवायला, लय म्हणजे लय दमवायला लागल्या.
नाही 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 नाही, तुम्हाला कन्फ्युज करायला.
माझा अवतार बघून तुम्ही अंदाज लावा.
तो सरे असं बोलून झाले, तू मनातल्या मनात पहिला बोलायला, आता बोलायला
बघा, ही करून दाखवली म्हणजे ही बोलायला लागल्या. गंडवत्या कसली जोरात बघा.
नाही. मित्रांनो, मी तुम्हाला करू दाखवला बघा, तिथे पप्पा आहेत, तिथे व्हिडिओ शॉर्ट केला.
पाऊस पडायला सांग की कसला पाऊस पडायला.
खूप मोठा पाऊस पडत आहे. आम्ही जाताना म्हणजे येताना उभीच्या स्टेशनवर खूप मोठा मोठा विजा. हो ना मम्मा?
होय, अशी का तोंडासमोर कॅमेरा धराल्यास?
हो ना, हो ना, हो ना.
खुई झाला एकदम.
नाही
हे ब्लॉगर, chota vlogger एकदम येड्यागत करायला लागला.
नाही. मित्रांनो, पिझ्झा आलेला आहे आपला
पिझ्झा कर, कुणी मागवलाय पिझ्झा?
पप्पांनी.
तुला सांगितलं नव्हतं ना?
हो भैया, कुठल्या कुठल्या मागवल्या सांग ना मला.
नाही सांगायचं नसतंय ते, सांगायचं नसतंय. छोट्या पोरांना सांगायचं नसते, कारण ही खाणार नसते पोरं, यांना द्यायचा नसते पिझ्झा.
खात असतो मी, मी मोठी आहे.
नाही खात तू. बरं बघूया, थांब पप्पा येऊ दे.
पप्पा
कुणासाठी मागवलाय तू?
कोणासाठी मागवला तो?
माझ्यासाठी, माझ्यासाठी.
आगाऊ पोरगी आहे तरी पण दमवत्या पप्पांना.
ए
काय बी गटरीचं पाणी पी, दोन मुसकाडे फ्री.
सी
आगाऊ पोरगी ज्ञानेश्वरी.
हॅपी दिवाळी.
एक पिझ्झावर ज्ञाना ना आता घोळ केला असता, आता घोळ
पडलं बघ ब्लॉगर.
अहो मी चढून तुम्हाला गोप्रो दाखवणार होते.
केला. काय नको गोप्रो बघितलाय त्यांनी. आणि तुझं फेस थोबाड बघून बघून कंटाळा आला असेल त्यांना.
का?
जरा दाखव की पिझ्झा आलाय, किती पिझ्झा दिसतायत, पप्पांनी सरप्राईज दिलं असं सांग की काय तर.
3 दिसतात मला.
ते दिसतात
हो चला तर मित्रांनो, फायनली आता पप्पा आले आणि आपला पिझ्झा पण आपण उघडलेला आहे.
काय ह्याच्यात बघ.
इथे कुरकुरा आणलात आणि कुर्मा आणलेला आहे.
टाकू का नाही सगळे?
म्हातारीच्या टाकू नकोस तिला.
नाही नाही, पाहिजे काही?
हा, ती टाक.
नको, मला दुसरा पिझ्झा पाहिजे.
ह्यातलं खायचं सगळ्यातलं, सगळे असंच आहेत ज्ञानी.
नाही नाही, ही टाकू का?
हा, तिखट आहे.
एकदम पडल.
नाही नाही.
अरे चिली.
नको.
नको.
चिली नाही ग ही, ऑरिगॅनो आहे.
ऑरिगॅनो आहे.
ऑर्गॅन आवडते टाक.
तर पिझ्झा खाऊन तुम्हाला भेटतो.
आणि जुंडीसाठी.
तर चला तर मित्रांनो, आपण जेवलेलो आहे आणि मी हे वाली सीट घेतली. खालची इथं मम्मा झोपणार आहे, तिथं पप्पा झोपणार आणि तिथं भैया झोपला. भैया हाय, इथं भैया झोपलाय आणि मी इथं झोपणार आहे. परत आता आपण इथंच एंड करणार आहे. हा सगळा ट्रेनमधला प्रवास झाला, पण तिरुपतीतला प्रवास उद्या दाखवणार आहे.
हा हा, काय होतंय?
काय नाही, नुसता ठसका लागला.
हा, चला बोला.
तर काय आता बोलायचं ते बोला.
अरे तुझ्याकडे कर कॅमेरा येडे.
तर मी इथंच कंट करते. तुम्ही हा व्हिडिओ खरोखर नक्की बघा. मी तुम्हाला बोललो जून महिन्यातच द्या, जून महिन्यातच या तुम्ही.
आणि मेन व्हिडिओ बघा म्हणा तिरुपतीचा.
आणि मेन व्हिडिओ बघा, पप्पा मला सांगतात बघा, मेन व्हिडिओ बघा आणि काय करा.
मेन व्हिडिओ बघा आणि तिरुपतीला या.
ठीक आहे.
टाटा बाय बाय करा की आता.
पप्पा, किती पायऱ्या सांग मला बस.
काय ते
पायऱ्या किती असणार आहेत तरी?
उद्या उद्या उद्याच्या व्हिडिओ.
तुझ्या उद्याच्या व्हिडिओ मध्ये टाटा बाय बाय कर, बोर झाली सगळी तुला आता.
टाटा बाय बाय, साई नारा.
सायो मारा नाही, सायो नारा.
नारा सायनारा. Good night.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. Good night.